विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने BLची उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न. हदगाव येथील संत रोहिदास सभागृहात आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 पूर्वतयारीच्या अनुषंगाने सर्व पर्यवेक्षक व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांची आज उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली BL यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी मार्गदर्शन केले आहे. तहसील कार्यालयातील निवडणूक विभागाचे अधिकारी नायब तहसीलदार चामीन सर तसेच यावेळी सर्व पर्यवेक्षक, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो यादी भाग क्रमांक तुमच्याकडे दिलेला आहे, त्यामध्ये पदस्थ अधिकारी असतील, जसं जजेस आहेत, SP आहेत, IAS आहेत, तर असं तर असे VIP मतदारांचे आपल्याला जे आहे, यासोबत ही प्लॅनिंग करत असताना
काय मार्गदर्शन करण्यात आलं?
आता आपल्याला माहिती आहे की येत्या काही दिवसामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर होणार आहेत. त्याच निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आजची ही BLOची बैठक घेण्यात आलेली होती. यामध्ये त्यांना त्यांच्या स्तरावर असलेले 6, 7, 8चे जे अर्ज आहेत, जे नऊ मतदार किंवा वगळणी किंवा दुरुस्तीसाठी BLOकडे जे अर्ज येतात, ते वेळेमध्ये प्रोसेस करणे आणि निकाली काढणे, यासोबतच मतदान केंद्रांना भेटी देणे, मतदान केंद्राची पाहणी करणे, या सर्व निवडणुकीच्या अनुषंगाने सूचना देण्यात आल्या आहेत.